नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक डोशाचा प्रकार करणार आहे, मस्त असा कुरकुरीत डोसा करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण असे तीन चार प्रकारचे डोसे केलेले आहेत. कच्च्या बटाट्याचा केलेला आहे, पेरी पेरी मसाल्याचा केलेला आहे, मुगाच्या डाळीचा केलेला आहे, हिरव्या मुगाच्या डाळीचा. तर आज पण एक डोसाचा प्रकार करणार आहे मस्त असा. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी तांदूळ भिजत घातला आहे, रेशनिंगचा तांदूळ आहे. इथे अर्धी वाटी आपण मुगाची डाळ घेतली, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी हिरवे मूग घेतलेत भिजत घातलेले, अर्धी वाटी चवळी घेतली आणि अर्धी वाटी आपण इथं हरभरा डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथं मटकी पण वापरू शकता, हरभरा पण वापरू शकता किंवा याच्यातलं पण कुठलं कमी केलं तरी चालेल. फक्त तांदूळ आपण एक वाटी घेणार आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे सगळं मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता आपण मिक्सरमधनं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. याच्यात आपण चार चमचे दही टाकणार आहोत किंवा तुम्ही एक कप ताक करून सुद्धा टाकलं तरी चालेल. तर आता आपण दही टाकणार आहोत आणि छान असं दहा ते पंधरा मिनटं आपण हे पीठ मुरवायला ठेवणार आहोत. सगळ्या डाळी आपण चार पाच तास भिजू घालू शकता किंवा रात्रभर जरी ठेवलं भिजत घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपण आता हे मिक्स करून ठेवूया. अर्धा ग्लास पाणी घातले मी. तर आपण आता डोसा करताना नंतर पाणी घालणार आहोत. आता एवढं असं बॅटर केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यात इडलीसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा उत्तप्पा पण बनवू शकता, कांदा टोमॅटो घालून बनवू शकता, स्पंज डोसा पण बनवू शकता. मस्त असे पदार्थ एकाच पिठापासून होतात. तर आता आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया. तर आता दहा ते पंधरा मिनटं झालेत. तर आता आपण याच्यात अर्धा ग्लास आपण पाणी घालणार आहोत. डोस्याचं जसं बॅटर असतं तसं आपण करणार आहोत. आणि इडली करणार असलं तर पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर आता आपण करायला घेऊया. तर आता तवा गरम झालेला आहे. तर आपण आता थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचं. तुम्ही तेल पण लावू शकता, तेल लावून पुसून घ्यायचं, पाणी टाकून पुसून घ्यायचं. मी तेल लावणार नाही आहे. तर आता आपण डोसा करायला घेऊया. लहान मोठा तुम्ही पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता.
मस्त असा कुरकुरीत आपण भाजून घेऊया. तुम्ही याच्यावर तूप, बटर, तेल पण टाकू शकता. खूप छान असा झालाय, बघू शकता, चिकटला नाही आहे काय नाही आहे, मस्त असं भाजलाय, जाळी पण छान पडलेली आहे. तर आपण आता असं दोन्ही बाजूने भाजून घेऊया चांगला. तर आता आपण काढून घेऊया. तुम्ही चटणीबरोबर, बटाट्याची भाजीबरोबर खाऊ शकता किंवा ह्याच्यावर पेरी पेरी मसाला टाकून पण असंच खाऊ शकता. खूप छान झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर याच पद्धतीने आपण आता करून घेऊया बाकीचे. डोसा तयार झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा झाला तो. Thank you.